सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आता वाजले साडेसहा आणि आता पेपर डिश तयार करायला घ्यायचे होते, ऑर्डर होती, तर मी म्हटलं ती ऑर्डर आता उद्या बनवेल, कारण की ऑर्डर तर उद्या द्यायची आहे आणि ती काय आपली दोन तासामध्ये शंभर पॅकेटची, म्हणजे की दोन तासात तीन हजार प्लेट मी बनवून घेते. त्याच्यामुळे घरची पटापट कामं आटपली की होऊन जाईल, जी ऑर्डर आहे ती तयार होऊन जाईल. आज ऑफिसवरती गेले होते, तिथं पण बरंचसं काम होतं, तर क्लायंट आले होते. पण आज ज्या ताई आल्या होत्या ना, त्या पत्रवाळीच्या कारखान्यामध्ये ऑलरेडी काम करतात, म्हणजे पण त्यांना बाहेर जावं लागतं आणि बाहेर काम करणं म्हटल्यावर तुम्हाला माहिती आहे घराकडे दुर्लक्ष होतं. म्हणजे जाण्या येण्यासाठी त्यांना दोन तास लागतात, एक तास जायला एक तास यायला, त्यानंतर आठ तास काम, असं दहा तास त्या बाहेर राहतात. तर त्या म्हणाल्या की मला ना पोरांकडं जरा लक्ष द्यायचंय, पोरांकडे दुर्लक्ष होत आहे माझं, आणि घरी सासूबाई आहेत तर त्या थोड्याशा म्हाताऱ्या झालेल्या आहेत, वय झालंय त्यांचं आता, तर त्यांच्याकडनं काही सांभाळणं होत नाहीये पोरांना. आणि पोरांचा अभ्यास, आता आपण घरात असलो की इथं माझा पोरगा अभ्यास करत असला तर मी त्याच्याकडे जरासं लक्ष देऊ शकते, म्हणजे इकडे माझं काम पण चालू राहतं, इकडे मी लक्षही देऊ शकते. पण बाहेर गेलं तर आपण पोरांकडे लक्ष देऊ शकत नाही. त्याच्यामुळेच मग बऱ्याचशा महिला आहे ना घरगुती व्यवसायाला आता जास्त हे देत आहेत, प्रतिसाद देत आहेत, घरगुती व्यवसायाकडे जास्त लक्ष देतात आणि बऱ्याचशा महिलांनी चालू सुद्धा केलेले आहे घरगुती. आणि बऱ्यापैकी मी त्यांना जेवढी माहिती सांगितली बऱ्यापैकी त्यांचं चांगलं अर्निंग चालू आहे. कोणी वीस हजार, कोणी पंचवीस हजार, कोणी पंधरा हजार असे कमवतच आहेत घरी. आता घरी आपण ज्यावेळेस असतो तर पूर्ण वेळ तर काही आपण कामासाठी देऊ शकत नाही, आपले जे काही चार पाच तास शिल्लक राहतात तेवढ्या वेळच आपण काम करतो, कारण की घरातली कामं असतात, पोरांचा अभ्यास असतो. आता सध्या तर सुट्ट्याच चालू होत्या, त्याच्यामुळे आता काही टेन्शन नव्हतं, पण आता पोरांची शाळा चालू होणार आहे. आता माझ्या मुलाची पण दहा तारखेपासून शाळा चालू होणार आहे. त्यानंतर त्याचं टिफिन, त्याचा अभ्यास, त्याचा शाळेत सोडणं, त्याच्यानंतर ऑफिसवर जाणं, त्याच्यानंतर ऑर्डर तयार करणं, त्यानंतर व्हिडिओ अपलोड करणं, ही एवढी बरीचशी कामं असतात. माणसांना तर काही ही एवढी कामं दिसत नाही आणि घरातलं बारीक सारीक आवरणं असते, बऱ्याचशा छोट्या मोठ्या गोष्टी असतात. ते फक्त नोकरीवर जातात तर हा मी खूप काम करून आलो, बाकी त्यांना काही किरकोळ गोष्टी काही दिसत नाही आणि ते लक्षही देत नाही एवढं. मग ते एखादं काम झालं नाही की मग काय म्हणणार की हा हे काम झालं नाही, ते काम झालं नाही, असं त्यांचं चालू असते. जाऊ दे, ही नेहमीचीच किटकिट आहे, ह्याच्या मागे लागायला परवडत नाही. तर बऱ्याचशा महिला आहे ना घरगुती व्यवसायाकडे आता जास्त लक्ष देत आहेत. तर त्या ताई आल्या पत्रवाळीच्या कारखान्यामध्ये, त्या ताई काम करतात, पण त्या ताई म्हणले की मला तिथं पेमेंट कमी आहे, मला आता माझा स्वतःचा व्यवसाय चालू करायचा आहे. मी बऱ्यापैकी मार्केटची माहिती घेतलेली आहे, मार्केटिंग सुद्धा चांगलं केलेलं आहे. आता मी फक्त मशीन घेणार आहे आणि घरामधून माझं काम चालू करणार आहे. तर त्या ताई आल्या, त्यांना मशीनचं कोटेशन दिलं, कोणती कोणती डाय विकत घ्यायची. आता ह्या मशीनला जागा कमी लागते, ती दुसरी जी मशीन आहे त्याला थोडीशी जागा जास्त लागते, म्हणजे त्याला आठ फूट जागा लागते, ह्याला तीन ते चार फूट जागा लागते. त्याच्यामुळे त्या ताई काय म्हणाल्या की मला सध्याची ही छोटीशीच मशीन द्या. आणि बऱ्याचशा ताईंना म्हणजे मैत्रिणींना शक्यतो करून काही तर फुल्ली ऑटोमॅटिक त्यांच्या मनाने घेतातच, पण घरगुती म्हटल्यावरती छोटं घरामध्ये जे शिलाई मशीन आहे, आता शिलाई मशीन तुम्हाला माहिती आहे प्रत्येकाच्या घराघरात शिलाई मशीन आहे आणि ह्या मशीनला तेवढीच जागा लागते, जास्त काही जागा लागत नाही. तुमच्या समोरच आहे मशीन, ह्याला काही जास्त जागा लागत नाही. मग मी त्यांना सांगितलं, परिस्थिती थोडीशी हेच आहे त्यांची, वीकच आहे. त्या ताई म्हणले माझी परिस्थिती काही जास्त चांगली नाहीये, त्याच्यामुळे मला ना कमीत कमी बजेटमध्ये सांगा, कमी एकदम कमी याच्यामध्ये माझा व्यवसाय चालू होईल असं मला सांगा. मी ना त्यांना एकदम कमी किमतीमध्ये स्टार्टिंग सुरुवात कशी करायची त्याची माहिती सांगितली आणि अमाऊंट सुद्धा सांगितली. आता मी अमाऊंट इथं सांगू शकत नाही, मी काही याच्यावरती ऑनलाईन जास्त म्हणजे हे सांगत नसते, किमती वगैरे सांगत नसते. हा, तुम्ही ज्यावेळेस फोन करता त्यावेळेस किंवा इथे येता त्यावेळेस मी तुम्हाला सगळी माहिती देत असते. तर आणि बऱ्याचशा जणांनी दिली आहे, कोटेशन पाठवते, काही येतात चौकशी करतात, काही घरी येतात, घरचा सेटअप बघतात, जागा किती लागते, त्यानंतर डिश कशी तयार करायची, मशीन चालू करून दाखवते, पत्रवळी दाखवत असते त्यांना, पत्रवळीची पॅकिंग दाखवते, सगळ्या गोष्टीची माहिती देते. म्हणजे बऱ्यापैकी पत्रवळी वगैरे पेपर डिश आपल्याकडे तयारच असते. मग त्या ताईंनी कोटेशन घेतलं, त्या ताई म्हणलं ठीक आहे, मला काही सपोर्ट नाहीये कोणाचा, म्हणजे मिस्टर पण काही जास्त लक्ष देत नाहीत. आता प्रत्येकाच्या घराघरामध्ये काही गोष्टी असतात, तर त्या सगळ्या काही मी काही सांगू शकत नाही. तर त्यांना मग मी कमीत कमी कोटेशन दिलं. तर ताई म्हणलं ठीक आहे, आम्ही आता घरी गेल्यावर ते डिस्कस करतो. ते त्यांचे मिस्टर काही जास्त बोलत नव्हते, तर मी पण त्यांना सांगितलं, मला म्हणलं त्यांना माहिती सांगा, मी पण त्यांना माहिती सांगितली, म्हणा हा हो हा हो काहीच नाही, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे एवढंच म्हणत होते, बाकी जास्त काहीच नाही. मला असं वाटत होतं की यांना काय काय सांगू आणि काय काय नाही, की खरंच आता सध्या म्हणजे दोन पैसे कमावणं ते साठवणं किती गरजेचं झालेलं आहे, आणि पण ते काही लक्षात देत नव्हते, त्याच्यामुळे मी म्हटलं जाऊ द्या, जास्त बोलण्यात काही अर्थ नाहीये. मी ताईंना समजून सांगितलं सगळी माहिती, तशी तर त्यांना बऱ्यापैकी माहिती, त्यांनी तीन चार महिने काम केलंय तिथं, त्या सध्या काम करतात तिथं पत्रवाळीच्या कारखान्यामध्ये, त्याच्यामुळे त्यांना काही माहिती सांगण्याची गरजच नाही. आणि जिथं पत्रवाळीचा कारखाना, ज्या कारखान्यामध्ये ते काम करतात ना, तो कारखाना सुद्धा आमच्या सरांनीच त्यांना तयार करून दिलेला आहे. तिथं मशिनी सुद्धा आपल्याच इथल्या ऑफिसमधल्या गेलेल्या आहेत, हे त्यांना तिथं आल्यावरती कळालं. त्यांनी नाव वगैरे सांगितलं की कुठं काम करतात, मग सरांनी त्यांना फोटो दाखवला की हे आहे का म्हणलं, त्या म्हणले हो हेच आहे. मग त्यांनी सांगितलं, ते म्हणले तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्हाला आम्ही बऱ्यापैकी सगळा सपोर्ट करू, मार्गदर्शन करू पूर्ण. आणि मशीनचं काय त्यांना फक्त ट्रेनिंग द्यावं लागेल, बाकी मशीनची बऱ्यापैकी माहिती त्यांना आहेच. मग त्या म्हणाल्या की ठीक आहे, मी दोन तीन दिवसामध्ये तुम्हाला सांगते. आणि मशीन घेतल्या बुक केल्यानंतर तुम्हाला काय पाच सहा दिवसामध्ये भेटून जाते, मशीनचं काही टेन्शन नाहीये. रॉ मटेरियलची पण पूर्ण माहिती सांगतात, ते कच्चा जो माल असतो ना हा हे तयार करण्यासाठी. असं नाही की तुम्ही ज्यावेळेस व्यवसाय चालू करण्याचं ठरवता आणि त्यावेळेस तुम्हाला फक्त मशीनच भेटते, तसं काही नाहीये. तुम्हाला रॉ मटेरियल कुठून मिळतं, ते कसं किलो मिळतं आणि कोणतं कोणतं मटेरियल सध्या तुम्ही घेऊ शकता, कोणतं कोणतं चालतं, इथपासून सगळी माहिती त्यांना दिली. त्याच्यामुळे त्या पण पूर्ण खुश होऊन गेल्या. त्या म्हणल्या ताई मला खूप भारी वाटलं, आता मी दोन चार दिवसामध्ये तुम्हाला बुकिंग अमाऊंट पाठवते आणि माझी मशीन बुक करून टाका. ज्यावेळेस त्यांची मशीन तयार होईल ना त्यावेळेस मी पुन्हा व्हिडिओ टाकणार आहे. जे दोन तीन ताई आहेत, आता अजून एक ताई आहेत पुण्यामध्येच राहतात त्या, त्यांनी सुद्धा मला बोलवलेलं आहे, त्यांच्या घरी सुद्धा जायचं आहे. बघू आता वेळ कधी भेटतो तर, कारण की घरातून निघणं होत नाही शक्यता जास्त, ही कामं जास्त असतात ऑर्डरची. तुम्हाला माहिती आहे बिझनेस म्हटल्यावरती ऑर्डरची कामं आपल्या मग कंटिन्युअसली असतात, त्याच्यामुळे काही त्यांच्याकडे जाणंच होत नाहीये माझं. बऱ्याच दिवसापासून बोलवलंय, त्यांनी पण अशीच मशीन घेतलेली आहे आणि पत्रावळीची वगैरे बऱ्यापैकी चांगली ऑर्डर देतात त्या, भरपूर प्रमाणात त्यांना ऑर्डर असते. ग्रीन पत्रावळीचं तर प्रोडक्शन खूप जास्त काढतात त्या आणि अशापैकी मस्त क्वालिटीची पत्रावळी तयार करतात. मी त्यांना बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी समजून सांगितल्या होत्या, ज्यावेळेस त्या आल्या होत्या ना तर सर्व गोष्टी त्यांना समजून सांगितल्या होत्या, त्यामुळे त्या इतके खुश झाल्या ना. त्या म्हणल्या ताई मी आतापर्यंत एवढे फोन केले पण तुमच्यासारखी फोडून माहिती कोणीच सांगितली नाही, जेवढी तुम्ही माहिती सांगितली ना तेवढी माहिती कोणीच सांगितली नाही फोडून. म्हटलं काही नाही, जे आहे, जे मला माहिती आहे, जे रिअलिटी आहे त्या सगळ्या गोष्टीची माहितीच मी तुम्हाला देते, बाकी इतर काही नाहीये. तर असा हा आजचा व्हिडीओ होता. आता उद्याच्या व्हिडिओमध्ये बघूया आपण बाकीची माहिती. काल ज्या ताई आल्या होत्या त्यांच्याबद्दल मी उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. काल काल पण आले होते एक क्लायंट आणि ते थोडेसे लांबून आले होते. ह्या ताई थोडे जवळ राहतात, म्हणजे काहीतरी साठ सत्तर किलोमीटर राहतात, पण काल ज्या ताई आल्या होत्या ना ते दोनशे किलोमीटर राहतात. तर त्यांच्याबद्दल मी उद्या सांगणार आहे, कारण आता अंधार पण पडलेला आहे, मला जायचंय भाजी आणायला. आता चालतं ना भाऊ? मोबाईल बंद करून दे. फोन आला कोणाचा? हा पोरगा ना फोनच कट करून टाकतो, फोनच उचलत नाही जास्त, माहितीये का? केला ना, असाच करत राहतो, फोन कट करून देतो. माझे कामाचे फोन असले, फक्त ज्यांचे नंबर सेव्ह असले तेच फोन माझ्याकडे देतो, बाकी इतर फोन असले ना की तो कट करून टाकतो. माझ्याकडे फोन असला की मी बरोबर रिसीव्ह करत असते, मग मी सांगून देत असते की तुमचा फोन जर रिसीव्ह झाला नाही, आता मी फोन तरी किती ठेवू ना, माझे डोकं दुखतं ते फोनवर बोलू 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 माझे डोकं दुखतं. त्याच्यामुळे मी डायरेक्टली सांगत असते की तुम्ही मेसेज करा व्हॉट्सअपला, तुम्हाला रिप्लाय देण्यात येईल, व्हिडिओ वगैरे पाठवून देत असते. नंतर ज्यावेळेस त्यांची इच्छा असते ते इथे येतात, लोकेशन वगैरे पाठवते, इथे येतात आणि इथे आल्यावरती मग त्यांना सविस्तर माहिती देत असते पूर्ण. त्याच्यामुळे ते पूर्ण खुश होऊन जातात, त्यांच्या डोक्यामध्ये कुठलंच टेन्शन राहत नाही. जे मार्केटमध्ये सध्याची परिस्थिती चालू आहे, मार्केटमध्ये कुठलं प्रोडक्ट चालू आहे, त्याची मागणी किती आहे, मग त्याचं पॅकिंग कितीचं, त्यानंतर ते कितीला द्यायचं, सगळ्या गोष्टीची माहिती मी त्यांना देत असते. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. बाय.